राज्यात सुगंधित तंबाखू मिश्रित विमल व इतर गुटखा पदार्थ प्रतिबंधित असताना बऱ्हाणपूर आणि इच्छापूर येथून रावेर मार्गे विमल व इतर गुटख्याने महाराष्ट्रात आपले कायम साम्राज्य निर्माण केले आहे. राज्यात विविध ठिकाणी अन्न औषध प्रशासन व पोलीस विभागाच्या संयुक्त कारवाईत आतापर्यंत करोड रुपयांचा गुटखा व वाहने जप्त झाली आहे. परंतु यामध्ये दुर्दैव असे की मोठ्या प्रमाणात आर्थिक हितसंबंधातून बऱ्हाणपूर येथील एका बड्या पुरवठादाराला नेहमी वाचवला जात आहे. गुटख्याची वाहतूक करणाऱ्या 6 बोलेरो पिकअप वाहनातून रावेर सावदा मार्गे रावेर निंभोरा सावदा फैजपूर या स्थानिक पोलिसांची दिशाभूल करून भुसावळ, नशिराबाद, जळगाव, धुळे येथे मोठ्या प्रमाणात गुटखा वाहतूक सुरू आहे. गुटखा माफिया पोलीस, पत्रकार व सामाजिक संघटनांची दिशाभूल करण्यासाठी गुटखा तस्कर भाजीपाल्याचे कॅरेट, दुधाचे कॅरेट व इतर माल भासवून ही गुटख्यांची तस्करी करत आहे. दररोज करोडो रुपयांची आर्थिक उलाढाल करणाऱ्या या महाराष्ट्र राज्यातील बेकायदेशीर गुटखा व्यापारात काही राजकीय नेते, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते व पोलिसांचा सहभाग असल्याचे चित्र आहे. तर दुसरीकडे गुटखा तस्करीसाठी काही पोलिसांवर वरचढपणाही आहे. सामाजिक बांधिलकी आणि राज्य सरकारने प्रतिबंधित केलेल्या विमल गुटखा वाहतुकीवर कारवाई होणे कामी POLICE ROUND news team सदैव पोलीस बांधव व अन्न औषध प्रशासनाला सहकार्य व मदत करेल.
संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, POLICE ROUND, Nashik.